तर ना त्या दारूची ठेवून ना बारा गावा हिंडून ना बायको आले दारू.
आम्ही आहो. चल एकदा गाणं वहिनी सांग.
तांबडे नाचून पाणी पडू आता, तांबडे नाचून पाणी पडू आता.
बाबा पण तिकडे आहे बसून ना अंकुश आहे.
कुठं ना इकडं नकुलच्या. आज आमचा नवीन सॉन्ग शूट आहे. आम्ही Mahesh भाईशी नाचा.
ना जोरदार आमचा नाच आहे तो का नाही रे नवऱ्यांचा, आम्ही मोठ्यावर माणूस नाही का नाही.
इकडं नागता.
काय सांगशील आवडीचे होतीस ना नखावशी भांडण झालं ना बायको तर माझा पडला. तर आलो बायकोच्या शोधावर ना येता येता विक्रमगडला आलो ना एक बाईने मारला डोला मावर ना भांडण ताणला मावरच. तर सांग त्यातून पडलो का नाही ते यो आलो. तर ना त्या दारूची ठेवून ना बारा गावा हिंडून ना बायको आले दारू. दारूची ठेवून ना बारा गावा हिंडून तर रंग जसे वाडगिनी.
सॉरी सॉरी, ते आम्हाला रेस दिले तुम्ही.
नाही, त्यासाठी मी यांना काकाला पुढे घेतला, पण तरी तुम्ही येता. अजून सारखं होता काकाला.
नाही, आपले
तू इकडे येशील तर ते पण इकडे येतील.
इकडे पुढे नको जाऊ, एवढेच परत हो. एकदा घेतात ना का मग ते कम्प्लीट होऊन जातात का पुढचा घेऊ जाऊ नंतर घेऊ? हा? पुढचा घेऊ ना मग बसा, येतो तुम्ही.
वाईट वाला ते सगळा ये ना आपले येऊन ते पण.
नाही, हा तिथूनच द्यायला लागेल ते पण मग त्याच्यात त्या दिसतील सा.
कधी बसेल ते सांग, कधी बसायचं ते.
ना भाऊ कुठे का रे तू?
आता पुढे येईल त्याला, पुढे पुढे आले तरी.
अरे भाऊ मी जव्हारचा. अरे काय सांगशील आवरीचे होतीस ना नखावशी भांडण झालं ना बायको तर माझा पडला. तर आलो बायकोच्या शोधावर ना येता येता विक्रमगडला आलो ना एक बाईने मारला डोला मावर ना भांडण ताणला मावरच. तर सांग त्यातून पडलो का नाही ते यो ठरला. तर ना त्या दारूची ठेवून ना बारा गावा हिंडून ना बायको आले दारू.
काकी, तुम्ही बोला, लेडीजच्या. हा, बोला बोला.
जसे वाडगिनी.
पाणी पडू. या या या. आणि Mahesh चालला बाहेर, खाजायला लागला आहे. ठेव तिकडे साईडला. शूट झालेला आहे, पॅकअप झालेला आहे. अंकुल भाई, शूट झालेला आहे आपला.
शूट झालं.
हां, आता तिकडे डिस्कस झाला आहे, कधी सॉंग येईल काय.